ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. सर्व पितृ अमावस्यानिमित्त श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान येथे महाप्रसाद अन्नदान, जे का सर्व पितृ अमावस्यानिमित्त आपल्या पितरांसाठी जे नैवेद्य, पूजा, अभिषेक आणि जे घडन तसं अन्नदान काही मंडळीने आपल्याकडे समजा दक्षिणेच्या रूपाने काही पाठवलं होतं आणि ते अन्नदान कशा प्रकारे झालं हे आपण पाहणार आहोत. आणि खूप मंडळीनं जी का यूट्यूबद्वारे जोडली गेलेली मंडळी आहे त्यांनी आपल्याकडे <clears throat> जी जसं जमन तशी दक्षिणा वगैरे पाठवली होती आणि ती दक्षिणा या अन्नदानासाठी आणि पूजापाठ हे जे काय विधी असतो, नैवेद्य असतात, अशांसाठी आपण ती वापरली आहे आणि ते कशा पद्धतीने झालं आहे ते पाहूया. आणि काही मंडळींची अन्नदानासाठी दक्षिणा दिली त्यांची नावं पण आपण ऐकूया. जे जमल तसे नावं आपल्याकडे उपलब्ध आहेत तसे आपण नावं पाहूया. बऱ्याच वेळेस आपल्या पितरांचे नावं घेता येणार नाही तिथं म्हणजे व्हिडिओमध्ये, पण पूजेच्या वेळी घेतलेले असतात. तर आता आपण मंदिरात जवळजवळ आलेलो आहोत, तर कशा प्रकारे कार्यक्रम झाला होता आणि आपल्या पितरांची जी अन्नदानासाठी दक्षिणा दिली त्यांची अन्नदात्यांची नावे आपण ऐकूया. सौभाग्यवती रंजना संपत जाधव, श्रीमती पुष्पा ढाले अमरावती यांनीही आपल्या पितरांसाठी अन्नदानासाठी आपल्याकडे दक्षिणा पाठवली होती. प्रदीप मेढे, श्री अतुल कुलगुडे, कुमारी अंबालिका निलंगेकर, सौभाग्यवती कविता संदीप भोसले, सुधीर पाटील पुणे, कल्पना शहा, श्री नंदन भालचंद्र साळवी, नयना तानाजी बाबर, प्रवीण विठ्ठल संखे, गिरीश विठ्ठल कांगणे, भरत सुरेश पाटील यांनी पूजन आणि भोजनासाठी दक्षिणा पाठवली होती. निर्मला नाही रुपाली निर्मळ, श्री अविनाश जगन्नाथ पाटील पुणे यांनी आपल्या पितरांसाठी दक्षिणा पाठवली आहे. जयश्री सोदरकर, सौभाग्यवती कविता अनिल शिंदे, सविता रामेश्वर बडाळे, श्री अर्जुन बलभीम माळी, सौभाग्यवती स्वर्णा रामकृष्ण सुरवसे, शकुंतला आटले त्यांनी त्यांच्या पित्रांसाठी दक्षिणा पाठवली आपल्याकडे. प्रतिभा अनिल महाले, प्रमोद पाटील पुणे, सौभाग्यवती स्नेहलता महेश आयर, कुणाल आयर इंग्लंड येथून त्यांनी दक्षिणा पाठवली होती. श्री विश्वास सरपोतदार, श्री रामकृष्ण भागवत पाटील, चिक्कलठाण, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर इथून. श्री वाल्मिक वाघ, शारदा करंडे, नेहा करंडे, रंगराव सहदेव टिपुगुडे, विजय तुकाराम मिसाळ, वैकुंठवासी हरिभक्त परायण दत्तात्रय वामन तांडेळ स्मरणार्थ यांच्या स्मरणार्थ रेवण तांडेल व अक्षय तांडेल यांनी दक्षिणा पाठवली होती. कैलासवासी अनिल सीताराम ठाणगे यांच्या स्मरणार्थ श्री दिनेश सीताराम ठाणगे यांनी दक्षिणा पाठवली. हरिभक्त श्री वामन बाळू चिराटे, वैकुंठवासी हरिभक्त चंद्रकांत मुरलीधर मुरहाडे बाबा यांच्या स्मरणार्थ यांनी दिनेश सीताराम ठाणगे यांनी दक्षिणा पाठवली होती. निरंजन भूपाळ गुरव, श्री अविनाश जगन्नाथ पाटील त्यांच्या पित्रांसाठी कैलासवासी जगन्नाथ पाटील, रत्नाकर जगन्नाथ पाटील यांच्या स्मरणात दक्षिणा पाठवली होती. सौभाग्यवती शिलाताई अविनाश पाटील यांनी त्यांच्या पित्रांकरता मारुती नाना देसाई यांच्या स्मरणात दक्षिणा पाठवली होती. विजय चंद्रभान गायकवाड, रामचंद्र केशवराव रायते, महादेव गेनुभाऊ उर्फ बाबा बागल पुणे त्यांनी या कार्यक्रमासाठी दक्षिणा पाठवली होती. श्री सो सविता सचिन गाडीलकर, सोमनाथ बबन घडगे यांच्याकडून कैलासवासी बबन सकाहारी घडगे यांच्या स्मरणार्थ दक्षिणा. श्री राम धोंडू पवार, सुरेखा राम बनसोडे, श्री राजेंद्र बबनराव बबन हवलदार, रश्मी घाग, प्रमोद पाटील यांच्याकडून सुनीता भरत गोरे, सुभाष किसन तरसे, सजू बापूराव बागल यांच्याकडून त्यांच्या सर्व पित्रांकरता कैलासवासी बापूराव पांडुरंग बागल आणि आई कैलासवासी हौसाबाई बागल आणि इतर. श्री शिवकुमार गुरुलिंग कानडे, हेमंत जगन्नाथ पाटील, सो साधना मुकुंद पोद्दार गुजरात, सौभाग्यवती पुष्पा पांडुरंग शिंदे, शुभांगी मोरे यांच्याकडून त्यांच्या सर्व पित्रांकरता दक्षिणा. सौभाग्यवती कविता अनिल शिंदे, श्री अमित काकडे, सुनील यशवंतराव भालेराव, दत्तात्रय बोराडे, कुणाल जेंदे, अनिल तोटे, अरविंद खोपर्डे, किरण प्रधान, अंकुर प्रधान, धनराज मिसाळ, गिरीश कंगणे, सुधीर पाटील. तर सर्व पित्र साठी ज्यांनी दक्षिणा पाठवली, चुकून कुणाची नावं राहिली असतील तर क्षमा असावी. तर सर्व ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. मी सर्व पितृ आमुषानिमित्त अशी प्रार्थना करतो ओंकारेश्वर चरणी की सर्व पितरांना तृप्ती मिळावो, मोक्ष मिळावा आणि त्यांनी त्यांच्या जे पुढच्या पिढीला जे हयात आहेत, ज्यांनी का आज अन्नदान केलं आहे ते त्यांना फूल नाही फुलाची पाकळी देऊन इथं या कार्यक्रमाला मदत केली आहे, त्या सर्वांना तुम्ही आशीर्वाद द्यावा आणि तुम्हाला तृप्ती मिळावी आणि सदैव यांच्या पाठीशी राहून यांची प्रगती करावी, यांना चांगल्या प्रकारे आरोग्य द्यावं, त्यांची आडलेली कामं आहेत ती मार्गी लागावेत अशी मी प्रार्थना करतो आणि सर्वांना तुमचा आशीर्वाद मिळावा म्हणून मी ओंकारेश्वर चरणी मी परत एकदा प्रार्थना करतो. आणि हा जो तुमच्यासाठी अन्नदानाचा जो कार्यक्रम आयोजित केला आणि तुम्ही इथे येऊन सहकार्य केलं याबद्दल मी सर्वांचे खूप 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 आभार मानून हा कार्यक्रम इथे संपन्न करतो. सर्वांचे धन्यवाद.